यानंतर बाजार समितीच्या या ठिकाणी संचालिका प्रियंकाताई शेळके आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे.
आदर्श गाव पिंपळगाव आजचा जो सुवर्णक्षण वैकुंठवासी पुंडलिकअण्णा खांडगे यांच्या प्रवेशद्वाराचा शुभारंभ आणि भूमिपूजनाच्या या निमित्ताने आवर्जून उपस्थित तालुक्याचे कार्यक्षम आमदार अतुलदादा बेनके, सन्माननीय आशाताई बुचके, सन्माननीय संतोष नाना खैरे, संतोषदादा चव्हाण, सन्माननीय चंद्रकांत शेठ वराडी, या गावच्या प्रथम नागरिक माझी बहीण माधुरीताई वराडी, सन्माननीय अरुण शेठ पारखे, अविनाशदादा वाबळे, खंडूजी शिंदे, अतुलदादा वाबळे, सन्माननीय वराडी साहेब, सुरेश वाणी साहेब, सन्माननीय सचिन दादा सचिन वाणी, राजू शेठ गावडे पाटील, सोपान शेठ खांडगे, सगळ्यांचं नामोल्लेख करू शकते. वेळेअभावी सर्वच या गावची प्रतिनिधी मंडळी आणि ग्रामस्थ, प्रथमतः आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजचा हा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून संपन्न होतो ते चेतनानंद महाराज, पंकज महाराज गावडे महाराज. मी आपल्या बाबतीत एकच म्हणेन की केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, तसं दिल्याने मिळते आहे रे आधी दिलेची पाहिजे. या भावनेतून खरं तर काम आपण करता. आपण जे आज आपल्या गावाला स्वनिधी दिलेला आहे, मला वाटतं त्याच भावनेतून बावनकुळे साहेबांनी देखील आपल्या मुलीला जवळपास 60-65 लाखाचं समाजाच्या माध्यमातून मदत केली. त्यामुळे आपण दोन पावलं पुढे टाकल्यानंतर आपल्याला ते रिटर्न्स मिळतच असतात. एक फक्त निरपेक्ष भावनेने करण्याची आपल्यामध्ये आस असली पाहिजे. या समाजामध्ये फक्त दोनच सेक्टर असेल की जिथे जीवाची पर्वा न करता प्रामाणिकपणे काम केलं जातं आणि त्याच्यातलं एक म्हणजे डिफेन्स, की जिथे सैनिक आपल्या जीवाची बाजी लावत नाही. खरं तर आज जे स्वातंत्र्य आपण उपभोगतोय त्याच्यामध्ये अनेकांनी आहुती दिलेली आहे, देत आहेत. आपण सर्वजण सुरक्षित राहण्यासाठी खरं तर सैनिक आपण बघतोय, पहलगाममधील हल्ला असेल किंवा आपलं सिंदूर असेल, ऑपरेशन सिंदूर असेल, यासारख्या अनेक हल्ल्यांमध्ये खरं तर आपले सैनिकांना हुतात्म्य येतं. आज आपण बघतोय की बिबट्याचं एवढं मोठं संकट तालुक्यावर आहे, परंतु देखील जीवाची पर्वा करत नाही आणि मुठभर पेरून पोटभर उगवण्याची क्षमता माझा बळीराजा ठेवतो. म्हणून या दोन व्यक्तींविषयी नतमस्तक व्हावं असा हा खरं तर आजचा दिवस. आज मी मागच्या आठवड्यामध्ये एकच गोष्ट सांगते की राजस्थानला गेले होते आणि जाताना मी ज्या एका हॉटेलमध्ये जेवायला थांबले तर त्या हॉटेलमध्ये BSFचे जवळजवळ 13-14 जवान जेवण करत होते. मी फक्त काउंटरवर गेले, म्हटलं साहेब यांचं बिल घेऊ नका, जे काय असेल ते बिल मी देते. त्याच्यानंतर आम्ही जेवण करत होतो आणि ते BSFचे जवान काउंटरवर बिल देण्यासाठी गेले तेव्हा त्यांना नवल वाटलं की आमचं बिल त्याने घेतलं नाही. मग ते म्हटले आमचं बिल कोणी दिलं? मग ते आमच्या टेबलवर आले अतुल दादा.
आणि ते बोलले की आप हमारी बेटी जैसे हो, लेकिन आपने हमारा बिल क्यों दिया? तर म्हटलं तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत. तर मी उठायला लागले तर ते मला म्हणाले की इस खाने के लिए हम हमारे परिवार से दूर है, तो इसका और किसानों का अपमान हम सहन नहीं कर सकते. त्यामुळे तुम्ही काही उठू नका, मी तुमच्यासाठी आम्ही 10 मिनिटं सगळे जवान थांबतो. आणि त्यांनी आम्हाला जेवण पहिल्यांदा करायला लावलं आणि त्यानंतर त्यांनी आमच्याशी वार्तालाप केला. ते म्हणाले की ऑपरेशन सिंदूरवर असताना एक जण म्हटला माझे वडील वारले, त्याच्यात 2 जण ऑपरेशन सिंदूरमध्ये होते, कधी कोणाची पत्नी वारली, परंतु आपल्यासाठी काम करत असताना त्यांना अनेकदा खरं तर त्याग काय असतो मला वाटतं हे आपण जाणण्यासारखं आहे. आणि म्हणून प्रत्येकाने देश जो आपला एक सुजाण नागरिक आहे त्याचं कर्तव्य आहे की आपण या देशसेवेच्या साठी झटणाऱ्या लोकांना सन्मान केला पाहिजे. पंकज दादा, आजचं हे युग गतिमान आहे आणि ही गतिमानता टिकवण्यासाठी खरं तर तुम्ही वंचित समाजातल्या मुलांना सायकल देऊन त्यांचं स्पीड वाढवताय. मला निश्चित तुमची बहीण म्हणून तुमचा अभिमान वाटतो. ही सामाजिक जी वसा आणि वारसा या पिंपळगाव गावाला आहे, मला वाटतं त्याचा उल्लेख राजू शेठ गावडे आपण सगळ्यांनीच केला प्रस्तावनेतून की अनेकांचं योगदान आहे आणि सामाजिक वसा आणि वारसा आपण सगळीच तरुण मंडळी देखील जपण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे इथून पुढच्या काळात देखील लोकप्रतिनिधींचं कायम या गावावर प्रेम राहिलेलं आहे आणि ते असंच टिकून राहील ही देखील मला अशा अपेक्षा वाटते. पुनश्च एकदा स्वातंत्र्य दिनाच्या या भूमिपूजनाच्या आपणा सर्व ग्रामस्थांना मनपूर्वक शुभेच्छा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीने, कुकडेश्वर आदिवासी विडा कारखान्याच्या वतीने, तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनींच्या वतीने देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.